त्याला माहीत झालं आता आला काही खायला. <laughs> नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, एक चार पाच दिवस झाले आपले काही व्हिडिओ आलेले नाही, कारण सतत पाऊस सुरू आहे आणि आज थोडी उघाड दिली आहे पावसानं. तर आता शेतात आलो, म्हटलं चला पहिले एक यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवा. तर आपले शॉर्ट व्हिडिओसुद्धा बंद आहेत, दोन तीन दिवस झाले. ते आमच्या गावात एक आजोबाची डेथ झाली आहे, त्या कारणानं व्हिडिओ सध्या बंद आहेत शॉर्ट व्हिडिओ. बहुतेक आज व्हिडिओ येईल आपला शॉर्ट व्हिडिओ, मागचे दोन तीन दिवस बंद होते. आणि तर मग आता चार पाच दिवसानंतर शेतात आलो, तर एक वेळ आपली कपाशी बघा, हे बघा कपाशी पावसातच आपण निंदन काढलेलं आहे, त्याच्यामुळं जे लहान लहान गवत आहे ते काही मेलं नाही, ते पुन्हा उगवलेलं आहे. तर तर आपल्या शेताच्या कडेनं असा नाला आहे आणि म्हणजे जवळपास आपल्या शेतीला तिन्ही बाजूनी नाला आहे. तर त्या ठिकाणी आमच्या काकांनी एक असे मच्छरदाणी मांडलेली आहे. तर त्या मच्छरदाणीची काय आयडिया आहे बघा, चला समोर. हा नाही गेली नाही का मी काडी का? तर मित्रांनो, अशा प्रकारे मच्छरदाणी बांधून त्यातून नाल्याची धार काढलेली आहे. म्हणजे जे काही पाणी जातं ते मच्छरदाणीमधून निघून जातं आणि खाली उतरणारे मासे याच्यामध्ये अडकतात. हा हो, ते बारक्या घेत नाही का? ठोकरच मस्त आहे बघ माहिती, बारक्या घ्यायच्या, घे ना पलीकडल्या.
मोठे मोठे झाले आता मोठे.
ते मेल्या काय ना?
ते खाते कोंबड्या, तुला कोंबड्याला
हां, मेल्या काय ना, पण ते असं या ना मेल्या.
हे हे कोकरा
हां,
खाते बारक्या कोंबड्याला
कचऱ्यातनी अडकून मरतात ते नाही का?
थोडं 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 राहते ना.
हम्म. अजून संध्याकाळच्या परतीला काही पायटला येत असेल आपण नाही का?
ते ते रात्री ते कोकराला होते ना.
हो, ते मच्छरदाणी चांगली कर रे, फाय जे लावतो ना तू काड्या गिड्या.
दुसरी लावली मी, फाटकीच लावली मुद्दाम.
हम्म.
कोंबड्या गिंबड्या मसाला खातात म्हणून बारक्या मसाला कोंबड्याला
तर असं शेताच्या बा काठालाच आम्ही आमचा नाला आहे आणि तिथं काकानं आमची अशी जाळी बांधलेली आहे. तर त्याच्यामध्ये दररोज भरपूर मासे भेटतात. आता आमच्याकडे कसं आहे, काकाचा कुकूटपालनचा व्यवसाय आहे. त्याच्यामध्ये काही घरी खायचे आणि काही मग कोंबड्याला टाकायच्या जे मेलेले असतात ते. तर बघा शेताच्या कटन काटन नाला आहे आमच्या, आणि नाल्यात आलेल्या भरपूर माश्या म्हणजे वेगवेगळ्या जातीच्या माश्या इथं रोज भेटतात आमच्या काकाला खायला. तुम्हाला आता वरी काढल्यावर मासोळा दाखवतो मी कोणते कोणते आहेत ते. दिवसातून एक दोन वेळा काढते ते. तर कोणते कोणते मासोळे आहेत ते आपण पाहू याच्यात. असं नाल्याच्या कडेनं आपलं शेत आहे आणि समोर काकाचं शेत आहे ते समोरच्या साईडनं. तर तिथं काकाचं कुकूटपालनचं एक छोटासा व्यवसाय त्यांनी सुरू केलेला आहे. तर आता ह्या माश्या ज्या आहेत त्या अर्ध्या माश्या ते म्हणजे लागतील तेवढ्या माश्या स्वतः खाणार आणि बाकीच्या माश्या मग ते कोंबड्यांना टाकणार आहे. तर आता पावसाळाभर या कोंबड्याला थोडं म्हणजे ताजा माल खायला भेटणार आहे. हां, त्याला माहीत झालं आता आला काही खायला. <laughs> बघा गावरान कोंबड्या जबरदस्त आहेत, म्हणजे सर्व याला नैसर्गिक खाद्य आहे ना, त्या कारणानं सुंदर आहेत. कोंबडा बघा, ब्रीडिंगसाठी ठेवलेला कोंबडा हा.
पाण्यात येऊ
आणि अशा प्रकारे माशा आता सापडलेल्या आहेत काकाला.
थांब ना, काय होते ना,
कोणत्या कोणत्या आहेत हे?
गेंडाच आहे फक्त.
बाकीच्या वर म्हणत नाही आहेत दुसऱ्या, म्हणत नाही आहेत ना दुसऱ्या मेलेल्या.
हा हे मेलीला काढतो का फोटो?
हो ना, काय म्हणते ना, पाहू ना कोंबड्याला टाकायला आपण कोणते कोणते दाखवतो मासं कोणते कोणते आहेत नाव. हे काय मुरा, मुर्रा.
हे काय आता हे बार कोंबड्याला खाली फोटो काढतो का?
हो टाक ना कोंबड्या टाकल्या
सांगतो मी, तिकडे काढू देत नाही फोटो तिकडे.
कुणीकडं? हो टाकून दे ते. हो काय किती काय करते धिंगा ना.
धिंगाणं काय ना आता आले की धिंगाणं.
हां अच्छा होय हो जा जा अलीकडे
ते मग ते फोटो उचलू का
याच्यातल्या उचलतील नाही तर
याच्यातलं नाही ते मोठा डबा आला की
संपल्या. त्याला तर भेटली नाही रे मोठ्या,
उचलू देत नाही ते.
त्याचा नंबर लागला नाही. <laughs> आता एवढे राहिले नाही का? ज्या दिवशी भक्कम निघले असतील त्या दिवशी त्या दिवशी
एक टाक. पाय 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 मग अशी पावक्षा खाल्ल्या,
ती एकटी खायची मग आहे.
पावक्षा खाल्ल्या मग येईन. मग
<laughs> कोंबड्याची मजा आहे ना माणसासंग. प्युअर मासवा भेटायला लागले ना त्याला खायला, ताजा माल. तर असं आहे मित्रांनो, एक म्हणजे नाल्यातून मासे आणायचे आणि कोंबड्याला म्हणजे एकदम ताजा माल भेटतो इथं.
कोंबड्याला टाकायचं.
आणि असे फ्रेश गावरान कोंबडेसुद्धा इथं विक्रीसाठी आहेत, जर पाहिजे असेल तर. गावरान कोंबडीचे अंडे आणि कोंबडीसुद्धा इथं विक्री केली जाते.
एकच गेला रे इकडं. आता पाय फोटो, आता पाय फोटो काढा.
बघा आणि आता हे राहिलेले मासे आता हे संध्याकाळी भाजी होईल आता काकाची. <laughs> सगळे रेंट आहेत नाही का?
हम्म.
बरं.
पडते आता.
आणि दिवसातनी असा कार्यक्रम दोन तीन वेळा चालते, त्यात मग काही कोंबड्याला भेटते तर मासे आणि काहीला भेटत नाही. तर तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.